डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अविश्वसनीय. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ही वात्रटिका बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या संदर्भानं लिहिलेली आहे. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यापासून लोकांचा अतिरेकी हल्ल्यावरती सहजासहजी विश्वास बसत नाही आणि हा अविश्वास दाखवण्याचं कारण सत्तेवरती आलटून पालटून बसलेल्या लोकांनी त्या त्या काळच्या सत्ताधाऱ्यांवरती केलेले आरोप आणि हे व्हायरल झालेले सोशल मीडियावरचे मेसेज सामान्य जनतेला दहशतवादी हल्ल्यावरती विश्वास ठेवावा की नाही अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह निर्माण करायला भाग पाडतात. या संदर्भानं लिहिलेली आणि यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अविश्वसनीय. जे आहे ते वास्तव आहे, जे आहे ते वास्तव आहे. ही निरीक्षणे फक्त माझी नाहीत. जे आहे ते वास्तव आहे ही निरीक्षणं फक्त माझी नाहीत. दहशतवादी हल्ल्यांवरती विश्वास ठेवायला लोक राजी नाहीत. दहशतवादी हल्ल्यांवरती विश्वास ठेवायला लोक राजी नाहीत. विश्वास ठेवायला लोक राजी नाहीत. सोशल मीडियाचा थोडासा कानोसा घेतला की ही भीती आणि हे सत्य आपल्याला प्रकर्षानं दिसतं. हे सांगणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा, जे आहे ते वास्तव आहे, जे आहे ते वास्तव आहे ही निरीक्षणे फक्त माझी नाही. दहशतवादी हल्ल्यांवरती विश्वास ठेवायला लोक राजी नाहीत. दहशतवादी हल्ल्यांवरती विश्वास ठेवायला लोक राजी नाहीत. विश्वास ठेवायला लोक राजी नाहीत.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. लोकांची प्रतिक्रिया जेवढी चिंताजनक, लोकांची प्रतिक्रिया जेवढी चिंताजनक त्यापेक्षाही प्रतिक्रिया घातक आहे. लोकांची प्रतिक्रिया जेवढी चिंताजनक त्यापेक्षाही प्रतिक्रिया घातक आहे. आणि लोकांच्या मनातील शंका कुशंकांचे हेच तर खरे खुरे द्योतक आहे. लोकांच्या मनातील शंका कुशंकांचे हेच तर खरे द्योतक आहे, हेच तर खरे द्योतक आहे. द्योतक चिन्ह. पुन्हा एकदा दुसरं कडवं. लोकांची प्रतिक्रिया जेवढी चिंताजनक, लोकांची प्रतिक्रिया जेवढी चिंताजनक त्यापेक्षाही प्रतिक्रिया घातक आहे. आणि लोकांच्या मनातील शंका कुशंकांचे हेच खरे खुरे द्योतक आहे. लोकांच्या मनातील शंका कुशंकांचे हेच तर खरे द्योतक आहे, हेच तर खरे द्योतक आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. लोकांना नको त्या शंका याव्यात ही खूप धक्कादायक बाब आहे.
आता सरकारच्याच हातामध्ये आपल्या स्वतःची आब आहे. आता सरकारच्याच हातामध्ये आपल्या स्वतःची आब आहे. आपल्या स्वतःची आब आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अविश्वसनीय. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.